यवतमाळ शहरातील करवसुलीसाठी येथील नगरपालिकेनं मार्च महिन्यात विशेष मोहीम हाती घेतली आहे. शहरातील आठ विभागांसाठी चार वसुली पथकं तयार करण्यात आली आहे. या पथकांनी आतापर्यंत शहरातून पंधरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा कर गोळा केला आहे.
नागरिकांच्या करातून येणाऱ्या रकमेवर नगरपालिकेचा वर्षाचा गाडा अवलंबून असतो. मार्च महिन्यात जास्तीत जास्त करवसुली करण्याचा नगरपालिकेचा प्रयत्न असतो. करवसुलीतून आलेल्या रकमेतून नगरपालिका आपल्या अधिकारात कामांवर खर्च करते. त्यामुळे नगरपालिकेच्या स्व उत्पन्नामधील हा निधी महत्त्वाचा मानला जातो. मात्र दरवर्षी नागरिक करांचा भरणा करण्याकडे दुर्लक्ष करतात. परिणामी थकीत रक्कम मोठ्या प्रमाणात दिसते. यंदाही तब्बल बावीस कोटी रुपयांचे थकीत कर होते. एकतीस मार्च पूर्वी ही वसुली करण्याचं आव्हान नगरपालिकेसमोर होते. त्यामुळं नगरपालिकेनं वेगवेगळे पथक तयार करून नागरिकांकडून करवसुली करण्यास सुरुवात केली. नगरपालिकेनं यवतमाळ शहर आणि ग्रामीण सात असे ठिकाणी आठ विभाग आहे. प्रत्येकी दोन विभागांच्या मागे एक पथक याप्रमाणे चार पथके गठीत केली. ही पथके वसुलीवर फोकस करून काम करत होती. याशिवाय इतर कर्मचारी करवसुलीच्या कामात लावण्यात आले होते. आतापर्यंत नगरपालिका कर्मचाऱ्यांनी तब्बल पंधरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा कर वसूल केला आहे.